नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एंगेजमेंट थांबवण्यासाठी कमळी आणि ऋषीलासुद्धा आता नुकतंच समजलेलं आहे आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने इथे काही ना काही करण्याचा प्रयत्न करत आहेत हे आपण पाहत आलेलो आहोत. पण आता मात्र मास्टर माइंड कमळी जी आहे ती मात्र चांगलाच अनिकाला गुलीगत धोका देतच आता तिच्याकडून जे काही पेनड्राईव्ह आहे ते इथे कसं मिळवते आणि कशा पद्धतीने तिला ह्या सगळ्या काही गोष्टींची जाणीव करून देते, हे सगळं सगळं काही आपल्याला या आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला माहिती आहे की कमळी आता दोन भागामध्ये आपण पाहिलं आहे क किती इथे वेषांतर करून आलेली असते आणि वेषांतर करून आलेली कमळी मात्र अनिकाच्या खोलीमध्ये जाऊन वेगवेगळ्या गोष्टी इथे आता ती शोधण्याचा प्रयत्न करत असते आणि वेगवेगळ्या गोष्टी इथे शोधून तिला आता एकच गोष्ट इथे शोधायची असते आणि ती म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे तिला ते पेनड्राईव्ह शोधायचं असतं आणि पेनड्राईव्ह शोधून हे जे काही एंगेजमेंट आहे ती थांबवायची असते. आता इकडे जी काही अनिका आहे, अनिका मात्र एका गोष्टीचा विचार करत असते की नाही, काही जरी झाली ना तरीसुद्धा ही एंगेजमेंट झालीच पाहिजे असा इथे ती विचार करते.
वर्षभराहून अधिक वेळ गेलाय.
आणि त्याच विचाराला धरून आपण आता इकडे पाहतो की आता कमळी आणि त्यावर निंगी ते बोलत असतात. तेव्हाच आता जो काही ऋषी आहे तो इकडे म्हणत असतो, कमळे आता पुढचा जो काही गेम आहे तो आपल्याला करायचा आहे. काही करून बराच वेळ आपण हा डान्स इथे रोखून धरलाय, कारण तिच्या तोंडावरचा जो घुंगट आहे तो निघत होता. तेव्हा ऋषीने मदत केली आणि अनिकासोबत तो नाचू लागला. हे सगळं खूपच जास्त नयनतारासाठी शॉकिंग होतं की तिचा मुलगा असं कसं करू शकतो, तिचा मुलगा ह्या सगळ्या गोष्टी इथे कसं काय अशा पद्धतीने खेळू शकतो, करू शकतो असं तिला वाटत होतं. पण तरीसुद्धा आपण पाहिलं की आता इकडे अनिकाला चांगलाच इथे गुलीगत धोका म्हणू शकतो आपण तसा इकडे कमळीने दिलेला असतो. आता आणखी तर बंड्या आलेला नसतो, कारण तो इकडे करणला घेऊन येणार असतो आणि तो बंड्या आणखी पोहोचलेला नसतो. त्यामुळे काहीही करून बराच वेळ आणखी आपल्याला इथे अनिकाला किंवा ही एंगेजमेंट होण्यापासून थांबवावे लागणार आहे असा ते तिघेजणंसुद्धा विचार करत असतात. मग काय करू शकतो? तेव्हाच जे इथे ऋषी राजनने जे काही अंगठीचं सरप्राईज दिलं होतं किंवा अंगठी कशा पद्धतीने वरून खाली येणार आणि मग तुम्ही ती अंगठी घेऊन इथे एकमेकांच्या हातामध्ये घालणार असं ठरवलेलं असताना आता आपण पाहतो की जी कमळी आणि तेव्हा जो ऋषी आहे हे दोघेसुद्धा आता ती अंगठी बाजूला घेतात. म्हणजे त्या बॉक्समध्ये जी ऋषीची अंगठी असते ती अंगठी आता इकडे ऋषीने ऐन वेळेला गायब केलेली असते.
आणि जेव्हा आता ती अंगठी इथे सापडलीच नाही तर पुन्हा आणखी यांचा वेळ जाईल. एकंदरीत काय तर फक्त आणि फक्त ह्या लोकांना इथे वेळ घालवायचा होता. जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत आपल्याला वेळच घालवायचा आहे असं ह्यांचं इथे सुरू असतं आणि त्यामुळेच हे सगळेजण या पद्धतीने सगळ्या काही गोष्टी इथे करत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे आता सगळेजण एंगेजमेंटच्या ठिकाणी जमलेले असतात. सगळेजण एंगेजमेंटच्या ठिकाणी जमल्यानंतर आता इकडे लगेचच जी काही अंगठी आहे ती इथे खाली आली पाहिजे असं त्यांना वाटत असतं. पण आपण पाहतो की आता जेव्हाच अंगठी खाली येते तेव्हा त्या बॉक्समध्ये अंगठीच नसते. अंगठी काय झालेली आहे? अनिका तर खूपच चिडचिड करते. जेव्हापासून एंगेजमेंट ठरलेली आहे तेव्हापासून काही ना काही ते विघ्न येतच आहेत आणि हे सगळं का कशामुळे होतंय ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा ती विचार केल्यानंतर ही अशी स्टुपिड आयडिया तुम्हाला कोणी वर्क करायला सांगितली होती? तेव्हाच आता अन्नपूर्णा म्हणतात, अगं काय हे अनिका, इथे तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी सरप्राईज देण्याचं ठरवलं होतं आणि जेव्हा त्यामध्ये अंगठी होती तेव्हा तर मी पाहिलं होतं की त्यामध्ये अंगठी आहे म्हणून, मग अशी अचानकच अंगठी कशी काय गायब झाली असा इथे आता ते विचार करत असतात. नाही नाही, मला तर वाटतंय त्या डान्स करण्या करायला आलेल्या मुली आहेत ना त्यांनीच ती अंगठी चोरली असेल असं कामिनीचं म्हणणं असतं. बोलवा त्यांना पटकन. आता तर ऋषीला खूपच टेन्शन आलेलं असतं. करायला गेला एक आणि होतच आलेला आहे एक. इकडे सगळेजण खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात आणि तर खूप जास्त राग येत असतो आणि उगाचच साध्यासुध्या पद्धतीने एंगेजमेंट करायची आणि हे असं काय करून ठेवलेलं आहे याच विचारामध्ये ती असते. आता आपण पाहतो की इकडे हळूहळू कमळीच्या जवळ सगळेजण जाण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांना माहिती नसतं खरं तर ही कमळी आहे म्हणून. जेव्हाच आपण पाहतो आता कामिनीने तिचा चेहऱ्यावरचा जो काही दुपट्टा आहे तो बाजूला करण्याचा कामिनी प्रयत्न करते आणि तो दुपट्टा बाजूला करण्याचा प्रयत्न केल्यानंतर इकडे मात्र तेवढ्यातच जो ऋषी आहे, ऋषी मात्र हातातली रिंग जी आहे ती खाली सोडतो आणि हातातली रिंग खाली सोडल्यानंतर लगेचच तो म्हणतो, हे काय रिंग तर सापडली. तेव्हा लगेचच कामिनी आणि त्या म्हणत असतात, अशी कशी रिंग सापडली, आत्तापर्यंत तर नाही सापडली आणि मग इथे आत्ता कुठे होती रिंग? आता तो म्हणतो, नाही माहिती, बहुतेक त्या बॉक्समधून खाली पडलेले असावे आणि त्यामुळेच आत्ता ही रिंग सापडली आहे असा इथे तो विचार करत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे रिंग तर सापडलेली आहे आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो की लगेचच नयनतारा म्हणते, ठीक आहे आता एंगेजमेंटची तयारी करा. आणि इकडे आता दुसऱ्या बाजूला तोपर्यंत लगेचच रिहा अनिकासाठी एक बुके पाठवलेला असतो. आता तो बुके कोणी पाठवलेला असतो तर तो फक्त आणि फक्त ऋषीने पाठवलेला असतो आणि ऋषी, कमळी, निंगी ह्यांचा हा दिमाग असतो.
आता त्या बुकेमध्ये एक नोट असते आणि त्या नोटवर असं लिहिलेलं असतं की मी करण आहे आणि ही शेवटची पेनड्राईव्हमध्ये एक क्लिप होती आणि हे तुझ्यासाठी एंगेजमेंटचं गिफ्ट आहे, हे ठेवून घे आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा हे गिफ्ट इथे तुझ्याकरिता शेवटचं असणार आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आणि तेव्हा अनिका धावतच आता तिच्या खोलीमध्ये जाते, धावतच तिच्या खोलीमध्ये जाते आणि पाहते तर त्यामध्ये जे काही आहे ते पाहत असते. ते पेनड्राईव्ह आहे ती पाहते आणि पेनड्राईव्ह पाहिल्यानंतर तिला तर खूपच मोठा इथे धक्का बसतो. तिला एवढा मोठा धक्का बसलेला असतो की काही विचारू नका. ती आता म्हणत असते ह्याला तर मी अजिबात सोडणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा सोडणार नाही असंच आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा इकडे ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की लगेचच ती म्हणते आता आणि कस कामिनीसुद्धा तिथे आलेली असते आणि कामिनी तिथे आल्यानंतर आता लगेचच ती म्हणत असते की नाही नाही आता हे सुद्धा तू त्याच ठिकाणी लपव ज्या ठिकाणी इकडे ते पहिलं गिफ्ट लपवलं होतं किंवा पहिलं जे काही पेनड्राईव्ह आहे ते इथे तू लपवलं होतंस, ठीक आहे. असं म्हणूनच ती आता एक गोष्ट करत असते की काही जरी झालं तरी ते पेनड्राईव्ह ती त्याच ठिकाणी ठेवते ज्या ठिकाणी तिने पहिलं ठेवलं होतं. आता हे सगळं कमळी दुरूनच पाहत असते कारण तिला तर हेच हवं होतं. मग अनिका ते व्यवस्थित सेव्ह करून ठेवते आणि जी नोट दिलेली असते ती नोट ती जाळून टाकते. आता नोट जाळून टाकल्यानंतर इकडे तिला एकच गोष्ट करायची असते की काही जरी झालं ना तर आता कोणताच पुरावा मी इथे शेवटपर्यंत कुणाच्याच हाती लागून देणार नाही किंवा तो पुरावा मी इथे सोडणार नाही असा तिचा इथे विषय असतो आणि त्यामुळेच ती ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असते. आता लगेचच एंगेजमेंटसाठी बाहेर पडते तर त्याच संधीचा फायदा घेत लगेचच कमळी आणि निंगी आतमध्ये येतात. कमळी निंगी आतमध्ये आल्याबरोबर आता कसं शोधायचं काय करायचं असं निंगीला वाटतं, पण हुशार कमळीने मात्र तिच्या सँडल्स ज्या आहेत त्या इथे कुंकवाच्या पाण्यामध्ये आणि रंग मिक्स करून त्यामध्ये ठेवलेले असतात आणि ते सगळं तिने केल्यानंतर आता तिच्या सँडलचे जे काही डाग आहेत ते डाग इथे पूर्णतः उमटलेले असतात आणि त्यामुळे आता कमळीला ते शोधणं अगदी सोपं जातं. आता लगेचच ती ते सगळं शोधण्याचा प्रयत्न करत असते. ज्या तिजोरीमध्ये ठेवलेलं आहे त्या तिजोरीपर्यंत तिच्या सँडल्सचे डाग गेलेले असतात, त्यामुळे ती लगेचच तिथंपर्यंत जाते आणि तिथंपर्यंत गेल्यानंतर तिथे कपाट ओपन करते, पण तिथे एक तिजोरी असते आणि त्या तिजोरीला लॉक असतं. मग इकडे ऋषीच्या कानामध्ये सुद्धा हेडफोन असतात. ती लगेचच इकडे ऋषीला कॉल करते आणि ऋषीला कॉल करून सांगत असते मला हे सगळं तर भेटले पण ह्याला तर खूप मोठं लॉक आहे. तेव्हा ऋषीचा जो पोलीस मित्र आहे लास्ट टाईम मदत केलेला तो सुद्धा इथे कॉन्फरन्सवर असतो आणि इथे लगेचच जो ऋषी आहे त्याचा लॅपटॉप कमळीकडे दिलेला असतो आणि लॅपटॉप कमळीकडे दिल्यानंतर त्यामध्ये व्हिडिओ कॉल सुरू असतो. त्या पोलीस इन्स्पेक्टरसोबत. आता तो सांगत असतो, असं कर, तसं कर, ह्या ह्या पद्धतीने कर, त्या त्या पद्धतीने कर, सगळे काही इन्स्ट्रक्शन्स तो तिकडून देत असतो आणि इकडे त्या त्या पद्धतीनेच कमळी हे सगळं काही करण्याचा प्रयत्न करते. तर आपण पाहतो की आता एका पॉईंटला जेव्हा कमळी तिथंपर्यंत जाऊन पोहोचते तेव्हाच मात्र इथे कमळीच्या लक्षात येतं की ह्याला तर आता इकडे फिंगरप्रिंटचं लॉक आहे आणि तेव्हा फिंगरप्रिंटचं लॉक असताना कमळी विचार करते, आता तर हे मी नाही उघडू शकत, काय करायचं असा इथे ती विचार करत असते. तेव्हा आता कमळीसमोर खूपच मोठा गोंधळ सुरू असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता ही एंगेजमेंट पुढे ढकलण्यासाठी ऋषीचे अतोनात प्रयत्न सुरू असतात आणि त्यामुळेच तो आता एक गोष्ट करतो. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही, आता मला अनिकाला थांबवण्यासाठी काहीतरी आणखी केलं पाहिजे, मग हिच्यासोबत डान्स करू. म्हणूनच आता ऋषी लगेचच अनिकाचा हात पकडतो आणि मस्त तिच्यासोबत नाचायला सुरुवात करतो. इकडे नयनतारा आणि ते सगळेजण शॉक होऊन पाहत असतात, पण इकडे कामिनीला आणि त्यांना अजिबात माहिती नसतं की त्यांच्यावरती कोणतं संकट येऊन ठेपणार आहे. तर तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता कमळी काय तिचा पुढचा प्लॅन असेल हे आपल्याला पाहायला मजा येणार.